आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक सेलचे प्रदेश अध्यक्ष जावेदभाई हबीब यांनी सिन्नरला धावती भेट घेत अल्पसंख्याक सेलच्या नाशिक जिल्हा उपाध्यक्षपदी युनुसभाई शेख यांची निवड घोषित करत त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. निवडीनंतर युनुसभाई शेख यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिन्नर तालुक्यात राजकीय घडामोडींना वेग आला असून सिन्नर तालुक्यात महाविकास आघाडीकडून असंख्य इच्छुक उमेदवारांची यादी तयार आहे. त्यामुळे सिन्नरवर विशेष लक्ष दिले जात आहे. म्हणूनच शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे अल्पसंख्याक सेलचे प्रदेशाध्यक्ष जावेदभाई हबीब यांनी धावती भेट दिली व त्यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाध्यक्ष तोसिम मनियार यांनी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अल्पसंख्याक सेलच्या नाशिक जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी युनुसभाई शेख निवड झाल्याचं पत्र मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान केलं. प्रदेशाध्यक्ष जावेदभाई हबीब यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिन्नर येथील शासकीय विश्रामगृह येथे शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची भेट घेत विचारमंथन केले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष तोसिम मनियार यांनी युनुसभाई शेख यांच्या कार्याची महती सर्वांसमोर प्रकट करत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार, खासदार सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली युनुसभाई शेख यांची उपजिल्हा अध्यक्षपदी निवड करत असल्याचं जाहीर करत त्यांना मान्यवरांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र प्रदान केलं. या प्रसंगी सिन्नर तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे, जमीर पठाण, दत्तात्रय गोळेसर, डॉक्टर सेलचे डॉक्टर विष्णू अत्रे, कैलास झगडे, दत्ताजी जोरवे, डोंगरे सर, जमील पठाण, भैयासाहेब सय्यद आदींसह मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांनी त्यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आपले अल्पसंख्याक सेलचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष यांच्या स्वागतासाठी उपस्थित राहिलो. मित्रो, आपण जर इथून मागे लोकसभेच्या निवडणुकीत असेल, इथून मागे बघितलं, अल्पसंख्याक समाज हा नेहमीच आपले शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराला मानणारा हा समाज आहे आणि आजपर्यंत अल्पसंख्याक समाजाने निश्चितच पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेसची पाठराखण केलेली आहे. इथून पुढेही येणाऱ्या विधानसभेतही आपण सर्व बरोबर राहाल आणि त्याचबरोबर आपल्या सिन्नर तालुक्यात जो कोणी उमेदवार असेल, जावेद भाई, आमचं मत असं आहे का या तालुक्यात जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत त्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे अशी आपण पण शिफारस करावी. इथून बाहेरून कोणीतरी आयात येईल, आम्ही प्रत्येक वेळेस आले पक्षाचं प्रामाणिकपणे काम करतो. जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत ते प्रामाणिकपणे काम करतात आणि नंतर जेव्हा निवडणुका येतात त्यावेळेस कुणीतरी बाहेरून आयात होतो आणि आयात आल्यानंतर त्यांना उमेदवारी दिली जाते. असं व्हायला नको. जो कोणी निष्ठावान असेल त्या ठिकाणी बरेच 5-6 इच्छुक उमेदवार आहेत, त्यांना उमेदवारी मिळावी अशी आपण निश्चितच आपले सर्व मान्य शरदचंद्र पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील यांना शिफारस कराल अशी विनंती करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश महासचिव आहे. आपण सर्व फार शॉर्ट नोटीसवर इथपर्यंत आले, मी त्याबद्दल तुमच्या सर्वांचा आभार मानतो.
बघायला जायला पाहिजे तर हा वेळ आपण 10ची दिली होती. असं नियोजन असं होतं की 10 ते 12 2 तास हबीब सर इथं आमच्याबरोबर थांबतील. अजून 2-3 बरेच कार्यक्रम आपण आयोजित केले होते, पण काही कारणास्तव ते उशीर आले आणि बरेच लोक खोळंबले, त्यामुळं थोडंसं शॉर्टमध्ये घ्यावं लागला. मी अपेक्षा करतो की यानंतर लवकर परत आपण हबीबभाईला इथं बोलू. बाकीचे आपले जे काही समस्या असतील आपण ते त्यांच्याकडून पूर्ण करून घेऊ. परत एकदा पुनश्च मी सगळ्यांचे आभार मानतो. शॉर्ट नोटीसवर सगळे ते आलेले आहात आणि आपण सर्व मिळून एकत्र काम करून राष्ट्रवादी पक्षाला मजबूत करू आणि याच्या पुढे आणखी चांगले कामं करून पक्ष मजबूत करून सगळे व्यवस्थित कामं करू.
दुसरीकडे त्यांच्या नेहमीच्या कामासाठी जात असताना सिन्नर येथे थोडासा त्यांनी होल्ड घेतला आहे आणि आपण थोड्या वेळाच्या सूचनेवरून इथं आपण सर्वजण उपस्थित राहिलात. तसेच आपले तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट सोनवणे, दत्ताजी गोळेसर, नामदेवराव कोतवालजी आणि सर्वांनी वेळेत वेळ काढून 10 वाजेपासून इथं थांबून राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. त्याचबरोबर बाहेरून आलेले आपले पाहुणे सर्व, त्यांचेही मी सर्वांचे स्वागत करतो.
त्यांच्याकडे पूर्वनियोजित काही कार्यक्रम असल्यामुळे काही नाशिकमध्ये मंडळी भेटायला आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जावेदभाई हबीब साहेब यांचं आज इथं मी प्रथमतः आपल्या सिन्नर नगरीत जिल्ह्याचे अध्यक्ष या नात्याने स्वागत करतो. या सिन्नर तालुक्यात मी मागील 15 दिवसापूर्वी माझा दौरा झाला नांदूर शिंगोट्यामध्ये, त्यावेळेस आपली बरीचशी मंडळी होती. सांगायचं तात्पर्य असे साहेब का हा तालुका दुष्काळी तालुका आहे. तालुका अध्यक्ष जसे बोलले संजय आपले सोनवणे साहेब, का मी त्या गोष्टीला दुजोरा देतो का प्रामाणिक कार्यकर्ता जो असेल, जो संघटनेपासून ज्यांनी ज्यावेळेस पक्षाचे दोन भाग झाले त्या दोन भागात कोणी आर्थिक बाजू निवडली, कोणी प्रामाणिकता निवडली. जो आर्थिक बाजू निवडली तो गद्दार, जो प्रामाणिक राहिला तो निष्ठावंत कार्यकर्त्याला इथं संधी मिळावी ह्या मताचा मी आहे. आणि हा संदेश आपण आमच्या माध्यमातून वरती पवार साहेबांना पोहोचवा अशी विनंती करतो. आजचा नियोजन बैठक म्हणजे आजची ही नियोजन बैठक दिवसभराचे संध्याकाळपर्यंत दौरे लागलेले आहे त्यांना दिलेला आहे. म्हणजे ते असं म्हणलं का एक साईड मतदान त्यांना दिलेलं आहे. हा विजय तुम्ही घेतलेला आहे, त्याचंही तुमचं परत अभिनंदन करतो. आणि युनुसभाई शेख जे सर आहे हे माझ्या म्हणजे ज्यावेळेस मी तालुका अध्यक्ष होतो, जावेद हबीब साहेब हबीब हकीम ज्यावेळेस प्रदेशाध्यक्ष होते तेव्हापासून आम्ही काम करतो, सोबत आहे, माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहे ते, पतसंस्थेत बी काम करतात, शिक्षक बी आहे, मला माहीत आहे. आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन मी तर एक छोटा कार्यकर्ता आहे, पण आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन शहराध्यक्ष आहे आपले इरफानभाई मास्टर यांच्या उपस्थितीत, जावेदभाई हबीब यांच्या उपस्थितीत मी आज यांची नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याकांच्या जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी निवड घोषित करतो.
मैं हिंदी बोला तो चलेगा ना?
हमारे यूनुस भाई का सबसे पहले शुक्रिया अदा करता हूँ कि सिन्नर के जितने बरगद के पेड़ आपने वो रेस्ट हाउस के अंदर जमा किए। आज सिन्नर के राष्ट्रवादी के बरगद यहाँ पर जमा है। लोकसभा में आप लोगों ने बहुत अच्छा काम किया, इसमें कोई दो राय नहीं। हमारे तौसीफ मनियार जी ने बोला। हमारे साथ आए हुए महाराष्ट्र प्रदेश के सचिव हमारे बाबा भाई नागटिले जी, इरफान भाई, हमारे महाराष्ट्र प्रदेश के उपाध्यक्ष सोहेल काजी साहब, तालुका अध्यक्ष सोनवणे जी। ऐसा है कि चुनाव में अभी कल ही हम जब पूना से नासिक की तरफ आ रहे थे तो आदरणीय पवार साहब ने मेरा चयन पार्लियामेंट्री बोर्ड में किया और मुझे अभी आपके सिन्नर के विधानसभा के बारे में सोचने का, समझने का एक 2 दिन का मौका चाहिए। अभी कल से मीटिंग चालू है, मराठवाड़ा की पहली बैठक होगी, उसके बाद विदर्भा की होगी। तो मेरे ख्याल से 7 तारीख या 8 तारीख को आपके उत्तर महाराष्ट्र का लगेगा। तो उसके अंदर में जो भी आपके अंदर, जैसा अभी हमारे अध्यक्ष साहब ने बताया, इसके लिए मुझे जो भी प्रयत्न रहेगा, मेरी तरफ से पूरी कोशिश रहेगी, क्योंकि मैं खुद पार्टी का निष्ठावंत हूँ। यूनुस भाई के जैसा मैंने भी तालुका से सफ़र करते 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 आज महाराष्ट्र प्रदेश का अध्यक्ष बना हूँ। मैं तुरंत बगीचे से निकाला हुआ फूल नहीं हूँ, ज़मीन में बीजा डला, उसके बाद कलम निकली, फिर पेड़ बना, फिर फूल बना, उस तरीके से मेरा सफ़र है। तो मैं, ये अलग बात है कि मैं सिन्नर में पहली बार तालुका के अंदर में आके आप लोगों से मुलाकात करने का मौका मिला। मैं आप लोगों को विश्वास दिलाता हूँ, मैं निष्ठावंत हूँ तो मैं निष्ठावंत को ही चुनूंगा, ऐसा मेरी तरफ से पूरा प्रयत्न रहेगा। और हमें उम्मीद है कि आदरणीय शरद चंद्र जी पवार साहब जी विधानसभा के लिए निष्ठावंतों को ही मान सम्मान देंगे, ऐसी मुझे उनसे पूरी उम्मीद है। लेकिन उन सबको जो पवार साहब की चयन करता कैंडिडेट रहेगा उसको जिता के लाने का आपका और हमारा, हम सबका काम रहेगा। हम आदरणीय पवार साहब के नेतृत्व में महाराष्ट्र के अंदर में भारतीय जनता पार्टी की सरकार, महायुति की सरकार को उखाड़ के फेंकेंगे। अभी मैं हर जगह कहता हूं कि अभी एक शख्स बगावत पे उतर आया है, एक शख्स बगावत पे उतर आया है, मुद्दतों जिसने अपने घर का नमक खाया है, हमें उसको सबक सिखाना है और पूरे निष्ठा के साथ आने वाली विधानसभा के अंदर में पार्टी जिसको कैंडिडेट बनाएगी उसको जिता के लाना है। इसी आशा के साथ बहुत कम समय के लिए आपके पास आए हैं। इसके बाद हमारे तौसीफ भाई, यूनुस भाई हमको दोबारा बुलाएंगे तो फिर ज़रूर आएंगे और विधानसभा के प्रचार में तो नक्की आएंगे और आपके पास एक दिन 2 दिन का मुकाम करेंगे और पूरी ताकत के साथ राष्ट्रवादी का महाराष्ट्र प्रदेश में सरकार लाने का प्रयत्न करेंगे। धन्यवाद।